नमस्कार मित्रांनो, आजचा आपला ट्रेक आहे वासोटा. आपण सकाळी तीनच्या दरम्यान इथे पोचलो आहे बामनोली गावामध्ये आणि हे आपलं हॉटेल यशवंत, इथे आपण आराम केला. त्यानंतर आता चहा नाश्ता आपला इथंच आहे आणि इथूनच पुढे आपण बोटिंगला जाणार आहे. आज खूप अशी गर्दी आहे रस्त्यामध्ये, जवळपास एक साठ सत्तर फोर व्हीलर, तर अंदाज येऊ शकतो आपल्याला. आज खूप गर्दी राहणार आहे इथं, हजार दोन हजार लोकांच्या पेक्षा जास्त. तर चला एन्जॉय करूया आपण Vasota trek.
S two S F
Hip hip hurray hurray hurray, Morya Morya.
Ganpati Bappa Mangalmurti.
बदललेलं वासोट्याचं ठिकाण. दोन तीन वर्षापूर्वी तर एक कोणीच नसायचं, आज ब तुम्ही बघा तंबूंची गर्दी झालेली आहे इथे, शंभर दोनशे तंबू लागले. तुफान गर्दी आहे आज. सगळे हॉटेल आणि हे फुल झालेले आहेत. शहाजी बापूंनी फेमस केलेली लाईन, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं एकदम ओके.
पण नवीन डोंगर पण नवीन, नदी पण नवीन.
हो, माणसं पण नवीन नवीन आहे. <laughs> चलो टुवर्ड्स बोटिंग.
Let me just say one thing, one thing.
एकदम सुंदर वातावरण आहे.
नमस्कार मित्रांनो, मी धनंजय अनाप, पायाला भिंगरी VLogs, तुमचा ट्रॅव्हल भिडू. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा आपला ट्रेक हा वासोटा ट्रेक आहे. हा ट्रेक कोयनेच्या बॅकवॉटर शेमडी या गावातनं आपण चालू करून मेट इंदावलीला आपण उतरणार आहे वासोट्याच्या बेस पॉईंटला, आणि तिथून फॉरेस्टची परमिशन काढून आपण पुढे आपला ट्रेक चालू करणार आहोत. पण आजचं तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं हे बॅकवॉटर आहे कोयनेचं आणि पाठीमागे सुंदर अशी बोट बोट आणि सूर्याचं रिफ्लेक्शन पडलेलं आहे पाण्यामध्ये. असाच खूप मनोहर आणि लो विलोभनीय असा हा आपला प्रवास आहे. तर चला, तुम्ही पण एन्जॉय करा माझ्याबरोबर माझ्या यूट्यूब चॅनलवरती. लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला. तर चला.
मी येतो का? मी येतो. बस, मला असं.
Pirates of Caribbean.
ती ला काठी घ्यावर वर अडकवलेली काठी अडकली, हा ते आणायची.
हा काठी घेतली का? आलो आलो. इथे फॉरेस्टची चेकपोस्ट आहे, सुंदर अशी. मेट इंदावली वन परिक्षेत्र आपलं चेकअप झालं आहे आणि आपण वासोटा किल्ल्याकडे निघालेलो आहे आता. टोटल एकतीस जणांची टीम आहे. बामनोली परिक्षेत्रातून आपली जायची ही तिसरी वेळ आहे. आपण वेगवेगळे तीन ट्रेक केलेले आहेत. त्याच्यामध्ये नागेश्वर पर्वत हे दोन ट्रेक झाले होते. मागच्या वेळेस वासोट्याला जाऊन न दिल्यामुळं वासोटा बाकी होता माझा, आज आपण तो कंप्लीट करतोय. सुंदर अशी कारवी आहे ही पिंक कलरची. एका फुलामध्ये दुसरं फुल डोकावते. पांढरी कारवी सर्वत्र आहे रस्त्याने. खूप सुंदर असा नजारा आहे. पायाला भिंगरी, गर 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 गर. Like and subscribe. मी तुमचा ट्रॅव्हल व्हिडिओ धनंजय अनाप. पूर्ण दगडां दगड आणि धोंडे गोलगोटे जपून चालावं लागते.
चला चला चला.
पाय मुरगळण्याची शक्यता आहे.
ही प्रसिद्ध अशी वासोट्याची गणेश आणि हनुमानाची मूर्ती, खूप सुंदर.
इकडे बघ.
सरळ हा रोड वासोट्याला जातो आणि इकडून हा नदी पात्रातून जाणारा रोड हा नागेश्वरला जातोय. तर महाकाय असे झाडं आहेत.
ऋतिक.
एक झोका चुके काळजाचा ठोका, एक झोका. Tarzan in the jungle. चौथरे आहेत, जुने चौथरे आहेत हे.
कॉर्नर बघ त्यांचे कसं कोरीव केलेलं.
काहीतरी असावं इथं चौकी वगैरे जुनी. आणि दत्ताचं निरीक्षण आहे का इथं कुणीतरी काहीतरी लिहिलेलं आहे.
कोणाला जर समजलं तर ते सांगा उलगडून.
ओके चालेल. नागेश्वर सुळक्याकडे जाणारी ही वाट आहे. इकडनं नागेश्वर सुळक्याला जातो ही जी वाट आहे.
इकडे जायला लय सोपं आहे, इकडे जायला लय सोपं आहे.
नाही बोलले ते.
सरळ सरळ जायचं, चढ उतार नाही जास्त.
इकडे दोन तास, दीड दीड ते दोन तास इकडे जाणार.
कसं आहे ट्रेक? कसा आहे?
एकदम मस्त.
मस्त ना? दम लागला?
नाही ना, अजिबात नाही. खायला थांबलोय आम्ही.
अजिबात नाही.
खाण्यासाठी थांबलोय.
खाण्यासाठी थांबले का? बरं.
एन्जॉय.
हां, एनर्जी चेहऱ्यावरून जाणवते तुमच्या. <laughs> ग्लो आलाय.
ग्लो आलाय घामाने.
ही वासोट्याची सिग्नेचर पार्टी, वासोट्याची सिग्नेचर पार्टी ही. इथं फोटो मस्त असतो काढायला. आम्ही दत्ताचं फोटो सेशन करून घेतलं इथे.
तुम्ही फोटो काढला नाही तर तुम्ही आलेच नाही असं.
हां, असं आहे ते. बघा किती छान सूर्यकिरण पडली त्या झाडांवरती, कसे चमकतायत, ग्लेज. वा, सुंदर असं निळ्याशार फुलांचं साम्राज्य.
ए इथं उभा राहा, दगडावर उभा राहा पटकन.
किती सुंदर आहे निळेशार फुलं आहे, निर्मळ निर्मळ फुलं आहेत एकदम.
हा
हे समोर झालं, हे समोरच्या प्रवाहातून आपण आलेलो आहे वरती. हा पूर्ण वासोटा दिसतोय.
हे आगेचे आगेचे बोंड आहेत, याने खाज येते, त्यामुळे जर कुणाला हौस असेल तर हात लावू शकता.
जरा थोडेसे ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना. एकदम औषधी येते.
चला, छान अशा फुलांच्या फुलांमध्ये पायऱ्या लागल्यात वासोट्या किल्ल्याच्या. आणि रातकिड्याची किर चालू आहे. हे बघा, डौलात भगवा फडकतोय. हे जुना राजवाडा असं सांगितलंय राजवाडा, पण हे मंदिर दिसतंय श्री मारुती रायाचं. भक्त मारुती रायाच्या चरणी लीन झालेत. हो, सुंदर अशी हनुमानाची मूर्ती आहे.
मंदिर बघायचं, मंदिर बघून इकडं राजवाडा बघायचा, इथं जेवायचं आणि निघायचं, असं आपलं प्लॅनिंग आहे. आयदर.
ही जुनी विहिरीचे अवशेष आहेत, फार दिसत नाही काही इथे.
हो, रेंज गेली इकडं.
हे जुना चुन्याचा घाणा. आणि इकडं बाबू कड्याकडे जाणारा हा रोड आहे. कारवीला बहर आहे अजून. अभूतपूर्व गर्दी आहे आज किल्ल्यावरती. करेगा पाण्याचं टाकं आहे एक चांगल्या अशा सुस्थितीमध्ये. आता आता वासोट्या किल्ल्यावरती इको पॉइंटला आलोय आपण. याला बाबूकडा असं म्हणत होते मगाशी, माहीत नाही आता. हे जुन्या राजवाड्याचे अवशेष आहे, विशेष काही राहिलेलं नाही. बघा गर्दी, आज हजार दोन हजार लोक आहे वासोट्यावरती. माणसांनी बहरून गेला आज वासोटा.
हा विषय आहे तिघ जण आहेत ना?
निसर्गाचं बोलायचं तर नो कॉमेंट्स, काय सांगणार आता. एवढी गर्दी आल्यानंतर काय होणार आहे. राजवाड्याच्या बाजूने दिसणारा हा व्ह्यू.
हर हर महादेव.
इकडे दिसतो ते काय?
कोणता हा टोप दिसतोय फक्त.
हा हा टोकन तो टोक आहे ना.
हम्म टोप आहे. पाण्याचा तलाव आहे. हे वासोट्यावरचं प्रसिद्ध मंदिर शिवशंभूचं. ही समोर जी जनता दिसती नागेश्वर व्ह्यू पॉइंटला, हा नागेश्वर व्ह्यू पॉइंट, हा खोटा नागेश्वर आणि हा जो दिसतोय हा समोर हा खरा नागेश्वर आहे. इथं आतमध्ये ही गुफा, त्याचे दर्शन घ्यायला जातात लोक. हे नागेश्वर, इथून हा जो खाली हा रोड दिसतोय या रस्त्याने इकडं वरती वासोट्याला येण्याचा मार्ग आहे. हा लास्ट पॉइंट वासोट्यावरचा. इथनं हा खोटा वासो नागेश्वर आणि खरा नागेश्वर दिसतोय. चला, टीम मागं राहिली होती ती घेण्यासाठी मी परत आलो इकडे. पूर्ण ट्रॅफिक जाम आहे
ट्रॅफिक जाम.
वासोट्यावरती. चला, खालीपर्यंत एक किलोमीटरपर्यंत जाम आहे. रिटर्न प्रवासाला निघालोय आपण. पूर्ण उतार आहे.
तुमचं काही युट्यूब चॅनल आहे का?
हो, यूट्यूब आहे. रिटर्न प्रवास चालू झालेला आहे. खूपच गर्दी आहे आज सगळीकडे. पूर्ण ट्रॅफिक जामचा अनुभव घेतला आपण आज. खूप हुल्लडबाजी चालते लोकांची. काय दत्ता आहे पुढे अजस्र वेली.
हा.
एकता कसा आहे ट्रेक?
एकदम मस्त,
मस्त आवडला हो ना?
आवडला.
वर चढताना?
दम लागला होता वट खाली उतरताना, आता थोडं एनर्जेटिक आहे, कमी दम लागतोय आणि एन्जॉय करतोय आणि काकांसोबत मजा करत करत खाली उतरतोय.
हो, thank you. आणि दत्ता तुला
एकदम छान, एकदम.
एकदम हम्म आता कधी एकदा बोटीत बसून निघतं असं झालं ना.
कधी एकदा धरणात डुबकी मारतोय.
हो,
नाही.
आजी कुठं वरती चालल्या काय? झाला आहे का? तुम्ही बघा आता किती बोटी आहेत. बोटींचं पण ट्रॅफिक जाम झालंय. बघूया आपली सोळा सतरा नंबरची बोट कुठे आहे.
Oh, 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 yeah. Where you wanna go? All you need to do is tell me so. Oh, I got a vehicle, and it's really, really comfortable. Oh, wanna take the coast, go the city streets, take it slow. Oh, hit the cruise control, destination unknown.
ही कुंडीत टाकल्या ना.
Oh, the road is calling, calling. Bags packed in the bag, shawty, where you at? I wanna ride. Top down all around town, don't you wanna vibe with me? I wanna ride in the sunshine with the palm trees, we can live a fantasy. I wanna.